नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे श्याम बाबा यांच्यावर आयोजित भजन संध्यानिमित्त माहेश्वरी समाजाच्या वतीने काढण्यात आली शोभायात्रा. नांदुरा, दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करने वाले श्याम, करवाने वाले श्याम, एक श्याम खाटू वाले के नाम या श्याम बाबा यांच्यावर आयोजित भजन संध्यानिमित्त माहेश्वरी समाजाच्या वतीने आज दिनांक सात डिसेंबरला सकाळी अकरा वाजता जनजागृतीकरिता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. दाऊदयाल मुंदडा यांच्या घरापासून सुरू झालेली ही शोभायात्राचा स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप झाला. यावेळी माहेश्वरी समाजातील गणमान्य व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. यामध्ये नांदुरा अर्बन बँकेचे संचालक सुभाष हरकुट, प्रकाश खंडेलवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गिरीश नवगजे, घनश्याम मुंदडा यांचा समावेश होता. स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात दिनांक सात डिसेंबरला होणाऱ्या या कार्यक्रमाला अजय पाटीदार, मध्य प्रदेश व अर्पिता पंडित, इंदोर, मध्य प्रदेश हे या भजन संध्येचे मुख्य आकर्षण राहणार आहे. सायंकाळी सहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार असून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कॉटन मार्केट व्यापारी संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे.